मराठा समाज पुन्हा आक्रमक, प्रचारासाठी आलेल्या अशोक चव्हाणांना गावाच्या वेशीवरच रोखलं. अर्धापूर तालुक्यातील कोंढा गावात खासदार अशोक चव्हाण यांची गाडी अडवण्याचा प्रयत्न मराठा आंदोलकांनी केला असता आज कोंढा गावात मतदारांच्या भेटीगाठी घेऊन अशोक चव्हाण परत जात असताना हा प्रकार घडला. काही राजकीय लोकांनी हा प्रकार घडवला, मी पोलिसात तक्रार करणार नाही अशी प्रतिक्रिया अशोक चव्हाण यांनी दिली आहे. नांदेडमध्ये आज पुन्हा एकदा खासदार अशोक चव्हाण यांना मराठा आंदोलकांच्या रोषाचा सामना करावा लागला. अर्धापूर तालुक्यातील कोंढा या गावात आज अशोक चव्हाण गेले होते. भाजपा उमेदवाराच्या प्रचारार्थ गावात एक बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीसाठी अशोक चव्हाण गेले तेव्हा मराठा आंदोलकांनी त्यांना विरोध केला. त्यांचा ताफा मराठा तरुणांनी अडवला. गावात जाण्यास त्यांना मज्जाव करण्यात आला. यावेळी मोठा जमाव जमला होता. पोलिसांनी जमावातून अशोक चव्हाण यांची गाडी बाहेर काढली. दरम्यान मराठा आंदोलकांचा रोष पाहून अशोक चव्हाण यांना परत जावं लागलं. यापूर्वी धर्माबादमध्ये देखील अशोक चव्हाण यांना मराठा आंदोलकांनी विरोध केला होता.
अशोकराव नाहीच की विचारच. तिच्यात नाहीच की. है कालची.
सर, आज कोंडामध्ये तुमची गाडी अडवण्याचा प्रयत्न झाला, काय प्रतिक्रिया?
हे राजकीय आहे, म्हणजे याच्यामध्ये असं आहे, लोकशाही आहे, निवडणुकीमध्ये प्रत्येकाला जाऊन आपली मतं मांडण्याचा पूर्ण अधिकार आहे. असं घडलं काहीच नाही, काय घडलंय, घडलं काहीच नाही. ठीक आहे, काही लोकांनी नारेबाजी केली असेल तर करू द्या, तर काही माझं काही म्हणणं नाही आहे. परंतु निवडणुकीमध्ये प्रत्येक राजकीय पक्षाला आपली भूमिका मांडण्याचा अधिकार आहे. आम्ही सुद्धा मराठा आरक्षणाच्या समर्थनार्थच आम्ही काम केलेलं आहे आणि पुढेही करत राहू. त्यामुळे हा जो समज गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे, लोकांची दिशाभूल करणारी काही मोजकी राजकीय पक्षाची माणसं आहेत, ही काही समाजाचा जरांगे पाटलांनी स्पष्ट केलंय की आम्हाला कुठलं राजकारण करायचं नाही.
त्याच्यामुळे तो विषय निर्माण होत नाहीये. ही चळवळ बदनाम करण्याचा प्रयत्न काही लोक दुर्दैवाने करत आहेत, हा त्यातला खरा भाग आहे आणि लोक ओळखतात त्याला.
सर, जे युवक हे अशा पद्धतीने आक्रमक होतात, आणखीन समजा पुढं अ, आणि ऐका ना, ऐका सर, प्रश्न आहे का फक्त, पण ऐका ना की तुम्ही असाल किंवा अन्य जे नेते, त्यांना आता गावागावात जावं लागणार आहे, तर त्यांना आव्हान काय तुमचं आव्हान काय त्यांना अशा युवकांना?
असो, बिलकुल जावं बिल. ते आमचं म्हणणं आहे की हे प्रश्न असा आहे, जे प्रश्न हा सुटला पाहिजे म्हणून प्रयत्न करत आहेत, उलट आपण त्यांचं स्वागतच केलं पाहिजे. कोण कोणी असो, कुठल्या राजकीय पक्षाचा असो, अशा पद्धतीने जर काही गोष्टी होत असतील, आज जे चाललंय तर ते उचित नाहीये. लोकशाही आहे, शेवटी प्रत्येकाला मतं मांडण्याचा अधिकार आहे, त्याला काय
शेवटचं सर, याबद्दल काही पोलिसात तक्रार वगैरे करणार आपण?
मला करायची गरज नाही. आधी कधी केलं नाही, आधी गरज नाही.
Hindi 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 short message.
मनोरंजनाचं प्रबोधन, करमणुकीचं उद्बोधन, बातमी अचूक, माहिती बिनचूक. पाहत रहा Rajmudra news live.